Friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर खूप दिवसाच्या नंतर माझा व्हिडिओ येत आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे की आमच्या अपार्टमेंटला कलरिंगचे काम सुरू होते, त्यामुळे माझे व्हिडिओ जास्त तर मी टाकतसुद्धा नव्हती. कारण हे बघू शकता कसे प्लांट असे अस्तव्यस्त झालेले आहेत आणि काही प्लांट तर एवढे खराब झाले, त्यावर कलर एवढा पडला. आपण त्या लोकांना काही म्हणू श सुद्धा शकत नाही. सांगितलं तर त्यांच्या कामाच्या मधामध्ये हे असे प्लांट माझे काही त्यांचा धक्का लागून किंवा त्यांच्या जे शिड्या वगैरे असतात त्या अशा ठेवल्याने हे माझे प्लांट असे काही काही खाली पडूनसुद्धा असे खराब झाले, काही तुटले. को माझे जे कुंड्या आहेत हे बघू शकता, ही तेलाची कॅन ही सुद्धा तुटली, कारण हे व वर असे मी इथे ठेवलेले होते आणि त्या खाली पडून असे खराब झाले. आणि इथे बघू शकता हे जे प्लांट आहेत, हे जे वॉल कंपाऊंड आहे त्याला मी असे खिळे लावून हे असे मस्त वेस्ट सामानापासूनच मी हे सर्व तयार केलेले आहेत. हे सुद्धा कलरचे डबे आहेत आणि इथे बघू शकता हे अशा प्रकारे मी या भिंतीला ते लावले होते. आणि इकडे बघू शकता हे सुद्धा एक जे उरलेली फरशी असते त्याचं मी इथे स्टँड तयार केलेला आहे प्लांट ठेवण्यासाठी. आणि इथे बघू शकता कशा पद्धतीने मी हे जे कलरचे डबे आहेत हे बघू शकता, हे सुद्धा एक प्लांट कसं असे खराब झालेले आहेत, त्याला कलर लागलेला आहे. कारण कलर देताना तर लोक व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु प्लांटच एवढे आहेत की ते असे काही याला कलरसुद्धा लागून ते खराब झालेले आहेत. आणि इकडे बघू शकता हे असं माझं हे जे बाग आहे ती अशा प्रकारे ही अस्तव्यस्त असे खराब झालेली आहे. खूप म्हणजे इकडे जिथे जागा मिळेल तिथे हे प्लांट असे ठेवून दिलेले आहेत. म्हणजे या भिंतीला जर कलर द्यायचा तर इकडले सर्व प्लांट असे त्याला साईडला करूनच तिथे कलर द्यावा लागत होता. म्हणून मला खूप अशी म्हणजे मेहनत घ्यावी लाग लागत होती. तर बाग म्हटल्यावर तर आपल्याला मेहनत घ्यावीच लागेल, परंतु इथं कलरिंगचे काम चालू असल्यामुळे आणि हे अपार्टमेंटमध्ये हे माझी बाग असल्यामुळे तर मला खूप असं प्लांट टिकून ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करावा लागला. इकडे बघू शकता हे कसे प्लांट असे ज्या भिंतीला हे लटकवलेले होते त्या असेच त्या लोकांनी काढून इथे ठेवले होते. काही तर मी असे व्यवस्थित ठेवत होती, परंतु त्यांनी काढले तर ते काही तुटलेसुद्धा होते. इथे बघू शकता आता मी हे जे कलरिंगचं काम आहे ते झालेलं आहे आणि माझी ही वे बाग व्यवस्थित करण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. खूप असं या बागेमध्ये काम करावं लागलं मला, तेव्हा हे प्लांट असे व्यवस्थित मला ठेवून द्यावे लागले. आणि चला म्हटलं आपल्या आता हे प्लांट आपण इकडे ठेवलेले आहे तर त्याची थोडीशी कटाईसुद्धा करू. खालचे खालचे मी जे जास्वंदीचे प्लांट आहेत त्याचे मी पूर्ण अशा खालच्या ज्या फांद्या आहेत त्याला व्यवस्थित कट करून घेत होती. म्हणजे खूप साऱ्या प्लांटची मी नंतर कटाईसुद्धा केली. आणि इथे बघू शकता हे असे एक एक प्लांट करून मी आता व्यवस्थित असं लावून घेत आहे. आणि जे काही प्लांट तुटले ते मी त्यातील प्लांट काढून दुसऱ्या कुंड्यामध्ये किंवा तेलाच्या कॅनीमध्ये, मग माझ्याकडे जे जी कुंडी खाली आहे त्यामध्ये मी लावून त्यामध्ये ते प्लांट लावत आहे. आणि हे इकडं इकडे बघू शकता हे तर सर्व असे वेस्ट पडलेल्या सामानालाच मी असे म्हणजे जे तेला तेलाच्या कॅनी आहेत, बिसलरी आहेत, जे कलरचे डबे आहेत छोटे छोटे, तर त्याला मी असं कलरफुल करून इथे हे असे सुंदर असे प्लांट लावण्यासाठी मी प्लांटर तयार केलेले आहेत. हे कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे असे वेस्टपासून बेस्ट प्लांटर तयार केलेले कसे वाटले. तर इथे बघू शकता इकडे सुद्धा तुम्हाला माझ्या बागेमध्ये जास्तीत जास्त वेस्ट सामानाचाच उपयोग दिसेल. इथे बघू शकता मी हे जे माझ्या घरामध्ये फर्निचरचं काम झालं आणि फरशीसुद्धा बसवली, तर ते जे उरलेल्या फरशा आहेत ते तर दुकानदार आपल्याकडून वापस घेत नाहीत, म्हणून त्याचा कशा प्रकारे मी उपयोग घेतलेला आहे. इथे मी हे जे प्लांट ठेवण्यासाठी त्याचं स्टँड म्हणून मी इथे त्याला व्यवस्थित कट करून त्याचा प्लांट ठेवण्यासाठी उपयोग घेतलेला आहे. इथे चिकूचंसुद्धा माझ्या बागेमध्ये झाड आहे, त्यालासुद्धा भरपूर असे चिकू आलेले आहेत. छोटे छोटे आहेत म्हणून ते दिसत नाहीत, परंतु भरपूर प्रमाणात आलेले आहेत आणि फळसुद्धा खूप मोठं आहे आणि गोड आहे आणि ऑर्गॅनिक, त्याला कुठल्याच प्रकारे खताचा उपयोग केलेला नाही. इथे बघू शकता ह्या कटिंग्स मी लावलेल्या आहेत, काही जास्वंदीच्या आहेत. म्हणजे मला कुठल्याही झाडाची फांद्या जेव्हा मी कट करते त्या फेकून न देता अशा मी कुठल्याही कुंडीमध्ये रिकामी जागा असेल तिथे लावून घेते आणि त्यासुद्धा व्यवस्थित अशा लागलेल्या आहेत. इथे भिंतीवर बघू शकता वॉल कंपाऊंडची जी भिंत आहे त्यावर पूर्ण असं मी तेलाच्या कॅनी आहेत त्यामध्ये प्लांट लावलेले आहेत. आणि इकडे हे बघू शकता कशा प्रकारे जे पातेले असतात त्याचासुद्धा मी इथे प्लांट लावण्यासाठी उपयोग घेतलेला आहे. आणि काहीच फरक पडत नाही की माठ असो, तेलाचा पिपा असो किंवा मोठं असं पातेला असो किंवा टोपला असो किंवा मग असो, कुठल्याच वस्तूला मी असं सोडलेलं नाही. म्हणजे मी घरातील ज्या वस्तू आहेत त्या लगेच तुटल्या तर मला त्याचं दुःख होत नाही, उलट आनंदच होतो की त्या त्यामध्ये आता मला प्लांट लावायला मिळेल. इथे बघू शकता मोठे असे टोपले जे असतात त्याचासुद्धा मी उपयोग घेतलेला आहे. पाईप आहेत, बिसलरीच्या बॉटल आहेत.
म्हणजे मला माहिती आहे की ती जर समजा एखादं हे बघू शकता की खूप मोठं असं टोपलं आहे, तर ते थोडंसं तुटलं होतं, तर मला म्हणजे आपल्याला वाटतं ना की ते आता खराब झालं, आपल्याला फेकून द्यावं लागेल, परंतु मला असं काहीच वाटत नाही. मला उलट वाटतं, मी विचार करते की आता त्यामध्ये मला कोणतं प्लांट लावता येईल किंवा कुठल्या भाज्या लावता येतील याचाच विचार करून मी त्या वस्तूचा उ माझ्या बागेमध्ये पुरेपूर असा उपयोग घेते. इकडे बघू शकता जास्तीत जास्त असं वेस्ट सामानच आहे आणि इथे हे जे प्लांट आहे जास्वंदीचे त्याचं मी पूर्ण अशी कटाई करून ते असे व्यवस्थित आता इथे कलरिंगचं काम झाल्याच्यानंतर व्यवस्थित सरकून दिलेले आहेत आणि खूप सुंदर अशी माझी बाग दिसत आहे. इकडे बघू शकता या साईडला सुद्धा मी काही प्लांट लावायचे राहिलेले आहेत. आता एकदमच तर आपण आपली बाग अशी सेट करू शकत नाही, कारण थोडं थोडं घरातील काम आवरून मला थोडं थोडं बागेमध्ये मग नंतर जो वेळ मिळेल त्या वेळेमध्ये बागेचं काम मी करते. तर इकडे बघू शकता हे मी अशा पद्धतीने असे हे प्लांट ठेवलेले आहेत. इकडे हँगिंग बास्केटसुद्धा आहेत. हे जे साबणाचे छोटे छोटे डबे असतात त्या त्यामध्ये सुद्धा मी काही प्लांट लावलेले आहेत. आणि इकडे बघू शकता मी हे.